Tharla तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता कल्पनाने अरेंज केलेल्या अर्जुन आणि सायलीच्या लग्नाच्या सेलिब्रेशनमध्ये एकच मोठी भयानक घटना घडून आता सायली ही तन्वी असल्याच्या सत्याचा पूर्णाईसमोर मोठा उलगडा होताना आपण बघणार आहोत. तर आता अर्जुन आणि सायलीच्या लग्नाच्या सेलिब्रेशनमध्ये पूर्णाईच्या एकाच गिफ्टने मोठा धमाका उडून सगळ्यात मोठ्या 20 वर्षापूर्वीच्या सत्याचा आता त्या गिफ्टने आणि सायलीच्या एकाच वाक्याने मोठा उलगडा होताना या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा पूर्णाईसमोर ते सत्य येते तेव्हा आता 20 वर्षापूर्वीची ती लहानपणीची तन्वी आणि आत्ताची सायली ही एकच असल्याचे आता दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी पूर्णाईसमोर होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर आता अर्जुन आणि सायलीच्या लग्नाला एक वर्ष होत असल्याचे आता कल्पनाच्या लक्षात आलेले असते आणि त्यामुळे आता कल्पना ही सर्वांना बोलावते. कल्पना म्हणते की पूर्णाई, अर्जुन आणि सायलीच्या लग्नाला उद्या एक वर्ष पूर्ण होत आहे, तेव्हा आता मी त्यांना दोन सरप्रायझिंग गिफ्ट देणार आहेत, तेव्हा आता आपण लग्नाचे सेलिब्रेशन मोठ्या धूमधडाक्यात साजरे करू, असे आता कल्पनाने अस्मिता, प्रताप, पूर्णाईला सांगितलेले असते. तर आता कल्पना म्हणते की पूर्णाई, तुम्ही अर्जुन आणि सायलीला कोणते गिफ्ट देणार? तेव्हा आता पूर्णाईला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता पूर्णाई तेथून काहीही न बोलता निघून गेलेली असते. इकडे आता कल्पना ही प्रताप आणि अश्विन सगट सर्वांना आता अर्जुन सायलीच्या लग्नाचे सेलिब्रेशनची तयारी करायला सांगते. तेव्हा आता प्रताप, अस्मिता आणि अश्विन आता सर्वजण आता अर्जुन आणि सायलीच्या लग्नाची धूमधडाक्यात तयारी करतात आणि आता सगळ्यांनी अर्जुनला आणि सायलीला यामध्ये काहीच माहीत करू द्यायचे नाही आणि आपण आता संध्याकाळी ज्या वेळेस अर्जुन सायली येतील त्यावेळेस सर्व आयोजन करून केक वगैरे सगळं आणून एक मोठा अर्जुन सायलीसमोर धमाका फोडायचा असे आता सगळ्यांनी ठरवलेले असते. इकडे आता चैतन्यने महिपतजवळ जेलमध्ये मोबाईल असल्याची न्यूज आता अर्जुन आणि सायलीला दिलेली असते. त्याचबरोबर महिपत हा फोनवरून मधुभाऊचं काहीतरी सांगत असल्याचे आता चैतन्यने अर्जुन सायलीला सांगितलेले असते. तेव्हा मधुभाऊच्या जीवाला काही धोका आहे की काय अशी भीती सायलीला वाटून अर्जुन आणि सायलीने आता जेलमध्ये मधुभाऊची भेट घेतलेली असते आणि मधुभाऊला महिपतजवळ मोबाईल असून तो तुमच्याविषयी काहीतरी बोलत होता, तेव्हा तुम्ही त्याच्यापासून सावध राहा असा निर्वाणीचा इशारा आता अर्जुन आणि सायलीने मधुभाऊंना दिलेला असतो.
त्यानंतर आता इकडे मधुभाऊची भेट घेऊन अर्जुन आणि सायली घरी येतात. तर आता अर्जुन आणि सायली त्यांच्या बेडरूममध्ये असतात. इकडे आता अर्जुन आणि सायली एकमेकांच्या विचारात मग्न असतात. आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपणार आणि सायली आपल्याला सोडून निघून जाणार की काय, अशी भीती आता अर्जुनला वाटत असते. आता सायली विचार करते की माझी माणसं आणि मी ज्याच्यावरती माझे पहिलं प्रेम केलं होतं ते सोडून जाताना मला ताकद येईल का आणि मला हे सर्व सहन होऊन मी हे घर सोडून कसे जाईल, असे प्रश्न आता सायलीच्या मनात येत असते. इकडे आता बाहेर अश्विन, प्रताप, कल्पना यांनी अर्जुन सायलीच्या लग्नाच्या सेलिब्रेशनसाठी केक आणून भन्नाट तयारी केलेली असते. त्यानंतर आता सर्वजण अर्जुन आणि सायलीला खाली बोलावण्याचा विचार करतात. कल्पना म्हणते की जा रे अश्विन, त्यांना खाली घेऊन ये. तेव्हा अश्विन म्हणतो की थांब मामा, आपण त्यांना सरप्राईजच देऊ, असे म्हणत आता अश्विनने अर्जुनला फोन करून ताबडतोब सायलीला घेऊन खाली येण्यासाठी सांगितलेले असते. तेव्हा आता खाली नक्की काय झालं या विचाराने अर्जुन हा सायलीला म्हणतो की आपल्याला खाली बोलावलंय सायली, काही घडलं तर नसेल ना? तर आता अर्जुन आणि सायली बेडरूममधून खाली येतात. आता सर्वांनी अर्जुन आणि सायलीचे लग्नाचे सेलिब्रेशन करण्यासाठी टेबल लावलेला असतो, त्यावरती केक ठेवलेला असतो. तो सर्व नजारा बघून अर्जुन सायली अवाक झालेले असतात. अर्जुन सायली येताच लगेच सर्वजण एका आवाजात "Happy marriage anniversary, Arjun and Sayali" असे ओरडतात. तेव्हा अर्जुन आणि सायलीला आश्चर्याचा मोठा धक्का बसतो. अर्जुन आणि सायली पुढे येतात. तर आता सर्वांनी अर्जुन आणि सायलीला मॅरेज ॲनिव्हर्सरीच्या आता शुभेच्छा दिलेल्या असतात. त्यानंतर आता अश्विन म्हणतो की चला तर आता आपण केक कट करू. तर आता अर्जुन आणि सायली समोर आलेले असतात. आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा पटकन आता पुढे येत अश्विन म्हणतो की थांबा, केक करण्या अगोदर तुम्ही आता एकमेकांसाठी काहीतरी मागा. अश्विन म्हणतो की मनात तुम्ही काहीतरी मागा आणि मग केकवरती कट करून फुंकर मारा. तेव्हा आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघतात. तर सायली अर्जुनकडे बघत विचार करत देवाकडे मागते की माझी या घरातील माणसे आणि माझं पहिलं प्रेम, ते माझं पहिलं प्रेम विसरण्याची ताकद माझ्यात यावो, हीच माझी इच्छा आहे. तर लगेचच अर्जुन आता सायलीकडे बघतो. इकडे आता डोळे झाकून अर्जुन म्हणतो की काहीही करून मिस सायली माझ्या आयुष्यातून निघून जाऊ नये, हीच माझी इच्छा आहे. तर आता इकडे दोघांनीही आपापल्या मनात इच्छा व्यक्त केलेल्या असतात आणि त्यानंतर केक कट करून अर्जुन आणि सायली मेणबत्तीवरती फुंकर मारतात. तर सर्वांनी आता टाळ्या वाजवलेल्या असतात. त्यानंतर आता कल्पना ही अर्जुन आणि सायलीला छानसे गिफ्ट देते. पण त्याच वेळेस आता पूर्णाई ही आतमध्ये असते. तर आता इकडे कल्पना म्हणते की अरे अश्विन, पूर्णाई आल्या नाही, त्यांना आतमधून बोलावून आण. तेव्हा आता सर्वजण कुतूहलाने बघत असतात ते आतमध्ये, कारण पूर्णाई कशी आली नाही. तेव्हा नक्कीच पूर्णाई आपल्यावरती नाराज असणार असे अर्जुन सायलीला वाटते आणि त्याच वेळेस आता अश्विन हा पूर्णाईला आणण्यासाठी आत जातो आणि पूर्णाईला बोलावतो. तेव्हा पूर्णाई म्हणते की अश्विन, तू पुढे हो, मी आलेच. आणि आता पाठीमागून पूर्णाई तिथे येते. तर आता पूर्णाई ही दोघांनाही लग्नाच्या ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देते आणि म्हणते की अर्जुन, अरे माझी खूप इच्छा होती की तुझं लग्न तन्वीशी व्हावं म्हणून. मी माझ्या मनात तुझ्या आणि तन्वीच्या लग्नाचे खूप स्वप्न रंगवले होते, पण आज देवी आईच्या मनात काहीतरी वेगळंच होतं आणि आज तुमच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण होत आहे. तेव्हा हे माझ्याकडून तुम्हाला गिफ्ट असे म्हणत आता पूर्णाईने आता 2 लॉकेट आणलेले असतात आणि एक पूर्णाई अर्जुनला देते आणि दुसरं सायलीला. ते लॉकेट बघता सायलीला 20 वर्षापूर्वीच्या त्या घटनेची आठवण येते. जेव्हा आपण रडत होतो तेव्हा पूर्णाईने आपल्यासाठी असेच लॉकेट बनवायला सांगितले होते. हे आता सायलीच्या कानात घुमू लागते. तर आता सायली म्हणते की मला जे लॉकेट तुम्ही देणार होता 20 वर्षापूर्वी ते हेच का? ते ऐकून आता पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच पूर्णाई आणि कल्पनासमोर 20 वर्षापूर्वीची तन्वी उभा राहते. तेव्हा लगेचच सायली म्हणते की सांग ना पूर्णाई, मी रडत होते तेव्हा तुम्ही मला लॉकेट बनवायला सांगितले होते आणि ते हेच लॉकेट का? तेव्हा आता ती सर्व घटना पूर्णाई आणि कल्पनाच्या डोळ्यासमोर येते आणि तन्वीने 20 वर्षापूर्वीची हुबेहूब तन्वीने मागितलेली गोष्टच आज कशी बोलून दाखवली याची आता कल्पना आणि पूर्णाईला मोठा अचंबा वाटलेला असतो आणि म्हणजे हीच दुसरी तिसरी कोणी नसून आपली तन्वीच असल्याचे आता पूर्णाई आणि कल्पना समोर आलेले असते. तर आता ती भयानक घटना घडून सायलीच्या त्या वाक्याने आता सायली हीच तन्वी आहे हे सत्य पूर्णाईसमोर कसे आणणार? तर आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर घर सोडून जात असताना पूर्णाई आता सायलीला कसे थांबवणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.